आरव काय करू राहिलाय तिकडं? मस्त लाकडावर बसलाय जाऊन. अरे वा, पाणी आलंय वाटतं. टिप मस्त भरले यांनी. हा तिकडं मस्त लाकडावर जाऊन बसलाय. काय करतोय त्याच्याकडे जाऊन तरी पाहतो मी. त्याला इथं लक्ष ठेवायला लावलंय, तो लाकडावर जाऊन बसलाय. आरव काय रे, काय करू राहिलं इथं?
काही नाही, पाणी भरतोय
पाणी कुठं भरू राहिलं? टिप तर भरले
इकडं खड्ड्यांमध्ये.
खड्ड्यामध्ये, सगळ्या खड्डे भरले का तू?
हा, मुरुम लागलं ना.
हां, मुरुम लागला?
हा
ते लोक गेले का लवकर?
हा गेले,
म्हणजे मुरुम लागल्यामुळं त्यांचे हात दुखायला लागले काय?
दमले ते.
दमले का ते, त्याच्यामुळं घरी लवकर गेले का काय?
हम्म.
आणि सगळे खड्डे किती किती खणले दाखव बरं.
एक
म्हणजे हा पण अर्धाच झाला का रे? अर्धा पण नाही हा, हा तर एकच वीत खणलाय.
एक दोन
हा जास्त खोल झाला का?
नाही कमी.
हा पण कमीच आहे का? हा
हो इकडं ये आपण. हा सगळ्यात खोले.
हा जास्त खोल दिसतोय, जास्त खोल आहे ना हा?
हम्म जाऊन पाडा इथं पाणी राहील डायरेक्ट.
स्विमिंग पूलच म्हणजे तू उतरला होता खाली?
मग
अरे बापरे. हा इकडचा
इकडचा खंदच नाही, थोडसच खंदलाय, चिखल लागला.
हां थोडासाच खणला आहे का? हां, या साईडला ना खाली चिखल आहे. आणि पाणी कधी आलं होतं?
पाणी अर्ध्या तासापूर्वी.
हां, अर्धा तासापूर्वी.
हम्म
बरं झालं तू टिप पण भरले आणि खड्ड्यात पण पाणी सोडलं. अजून हे दो तीन खड्डे राहिले वाटतं ना?
एक दोन तीन
हां, तीन खड्डे राहिले.
चार आणि एक पाचवा.
हां, बाकीचे अर्धे अर्धेच झाले आहे ना.
हम्म
आणि दीदी कुठे गेली?
दीदी त्या तिकडे गेली.
कशाला तिच्या मैत्रिणी गेली असेल ती.
हा
हां, तिला तेवढंच लागत, फक्त मैत्रीण पाहिजे.
पा काय झालं?
काय झालं, चूक लागली का?
नाही असं दाताने काढीत होते.
मग असं नाही ना करायचं. आणि सकाळपासून नीट व्यवस्थित लक्ष ठेवलं ना?
हा
आणि हे, हे तोडणार आहे नाही आले का लोखंड तोडणार आहे?
नाही आले, नाही आले.
अरे बापरे, इकडे तिकडे नको जाऊ, इकडेच आहे. काय म्हटले ते लोक? उद्या येणार आहे का?
हा उद्या येणार आहे.
म्हणजे इथं येऊन गेले का ते?
हा येऊन गेले ते.
मग दुसरे का कामाला गेले असेल ते. तू म्हणायचं ना झटपट आधी आमचं काम करा, नंतर दुसरे का जा.
पप्पा लाईटीवाले आले होते.
हां, आले होते का ते?
हा ते म्हटले पप्पा कुठे?
काय म्हटले? हां का, त्यांना म्हणायचं ना मीटर त्यांना फिट करून.
हा म्हटलं होतं ते गेले.
हां का, मग आता संध्याकाळ झाले ना, उद्या येतील सकाळी.
हा उद्या सकाळी लवकर येतील असे म्हटले ते.
हा ना, हां, मग सकाळी मीट मीटर फिट करून देतील, आहे की नाही?
हा हम्म.
अरे बाय दीदी आली बाय.
आली ना.
कुठे गेली होती?
मी मनस्वीच्या घरी गेले होते.
हा मनस्वीच्या घरी.
हा.
बरं तुला मैत्रिणी इकडे जवळ भेटली आहे ना, इथं लक्ष द्यायचं.
मग
हा
आरव होता ना.
आणि तुझं काय काम आहे?
अहो पप्पा मी गेले होते, म्हणजे आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या, शाळा चालू नाही, मग करमत नाही मला, मग मी गेले तिला भेटायला.
हां का, भेटले का मग तिला?
हा भेटले ना.
आता किती खड्डे घेतले बघितले का नाही तू?
बघितलं ना.
किती खड्डे घेतले?
बारा.
बारा खड्डे घेतले. आता आरवने सगळ्या खड्ड्यामध्ये पाणी टाकलं, बघितलं का तू? बाय आता ये ना एका वितावच या यांना मुरुम लागलं या लोकांना, खाली त्यांना खणता येत नव्हतं.
बघितलं ना.
आता या खड्ड्यामध्ये पाणी टाकलं ना त्याच्यामुळं ते लवकर खणले जातील, त्याच्यामुळं पाणी टाकलं.
हम्म.
बरोबर ना आरव?
बरोबर.
हां
तुम्ही कधी आले?
मी आत्ताच आलो आहे.
त्याच्यामध्ये भरलं.
भरलं का दुसऱ्या याच्यात टाक मग, जर रिकाम असेल त्याच्यात टाक. रिकाम आहे का?
मग हो पप्पा आता JCB बोलावं लागेल का?
नाही, आता एक दिवसाचं काम होतं ना, हे लोक आता तीन दिवस होऊन येतील.
बापरे.
हां थोडं थोडं तीन दिवस करतील. JCB जर असताना जवळजवळ माझ्या मते तीन तासामध्ये पूर्ण खड्डे झाले असते, आहे ना?
JCB असता वाकडं तिकडं खोदत असता.
हां तेवढं आहे, पण झालं असतं एवढ्या वेळामध्ये, आहे की नाही?
बरोबर आहे. पप्पा जाऊ का आता खेळायला आम्ही त्या गार्डन मध्ये?
हां खेळायला जायचं का?
हम्म.
बरं जा आणि लवकर या मग बघ, मम्मीला चहा ठेवायला लावतो मी, मी जातो घरी.
चालेल. हं.
आणि पाच मिनटात या मग.
हो
बरं का आरो, जास्त वेळ नका जाऊ.
हा चालेल.
चलो बरं का, बाय.
हां जाय लवकर.
दिदे चल झोका खेळू आपण, झोका रिकामा आहे.
पप्पा तुम्ही जर घरी वाटलं असता आम्ही इथं झोका खेळतो.
हां झोका खेळा ते.
हं.
हा
अरे लहान राहिले का तुम्ही, मोठे झाले ना आता. हां
अहो पप्पा लय दिवसांनी झोका पाहू राहिली मी. मी कधीच झोका खेळायला भेटलं नाही. आपण जेव्हा नाशिकला जातो ना तेव्हाच मला झोका खेळायला भेटतो.
चहा पिऊन ये ना, पोहे खाऊन ये, नाश्ता पाणी करून ये नंतर का?
नाही नंतर. हो
ना रे अरे
हा
तुम्ही थांबा थोडा वेळ आमच्यासोबत.
बरं मी तिकडं थांबतो, मग ते लोक येतील ना त्यांच्यावर लक्ष ठेवतो मी.
हं.
मग तुम्ही पाच मिनटं खेळा मग या बरं का.
हा चालेल.
हां जा मग.
चला.
हां पाच मिनटात ये बरं का, जा.
दीदी. हा.